एकीकडे वोट जिहाद, बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणा, मुस्लिम समाजाविरोधातील प्रचार व्हिडिओज आणि वक्फ विधेयकामुळे निर्माण झालेली कटुता, तर दुसरीकडे ईदच्या निमित्ताने बत्तीस लाख मुस्लिमांना saugat e modi kit. भाजप हा पार्टी विथ डिफरन्स म्हणून ओळखला जातो, पण हा फरक खरंच मुस्लिम समाजाशी मैत्री वाढवण्याचा आहे की फक्त निवडणुकीसाठीचा एक खेळ? भाजपने नुकताच देशभर saugat e modi नावाचा एक कार्यक्रम सुरू केला, ज्या अंतर्गत ईद साजरी करणाऱ्या बत्तीस लाख गरीब मुसलमानांना किट दिले जाणार आहेत. चला या किटचं राजकीय अनपॅकिंग करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ईद मुस्लिम समाजासाठी एक आनंदाचा आणि स्नेहभावाचा सण. या दिवशी कुटुंब आणि मित्रांसोबत गोडधोड पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. पण यंदा या गोडव्यावर भाजपने आणखी एक साखर पेरली आहे, saugat e modi किटच्या स्वरूपात. भाजपने देशभरातील बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबांसाठी खास ईद किट तयार केली आहे. या किटमध्ये आहे गोड शेवया, चंद्रखजूर, बेसन, रवा, साखर आणि केवळ अन्न पदार्थच नाही तर महिलांसाठी सलवार कमीज, पुरुषांसाठी कुर्ता पायजमा देखील. प्रत्येक किटची किंमत साधारणतः पाचशे ते सहाशे रुपये आहे. या उपक्रमाची सुरुवात दिल्लीतील निजामुद्दीन येथून भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत झाली. भाजपच्या मते हा गरीब मुसलमानांसाठीचा सामाजिक उपक्रम आहे. पण काही विश्लेषक आणि विरोधक याला निवडणुकीच्या आधी मुस्लिम समाजाची कटुता कमी करण्याचा प्रयत्न मानत आहेत. भाजपच्या मते हा उपक्रम मुस्लिम समाजाशी जोडला जाण्याचा प्रयत्न आहे. केंद्र सरकारच्या विविध योजनांमधून मुस्लिम समाजालाही लाभ मिळावा या उद्देशाने saugat e modi kit वाटप सुरू करण्यात आले आहे. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याच्या मते गेल्या दहा वर्षांत मुस्लिम समाजातील पस्तीस टक्के लोकांना केंद्र सरकारच्या योजनांचा फायदा मिळाला आहे. हा उपक्रम त्याचाच विस्तार आहे. पण या गोडवा निर्माण करण्यामागे निवडणूक डावपेच आहेत असे लोकांचे म्हणणे आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर भाजप विरोधी आघाडीकडे वळले. त्यामुळे भाजपला मुस्लिम समाजातील काही मतदार परत मिळवायचे आहेत का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. या उपक्रमावर विरोधकांनी तिखट प्रतिक्रिया दिल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी भाजपवर जोरदार टीका करत एक्सवर लिहिले, लहू में भीगी हुई saugat e modi, सौ चूहे खाकर बिल्ली हज को चली. म्हणजेच ज्यांनी मुस्लिम समाजाला लक्ष्य केलं, त्यांच्या विरोधात द्वेष पसरवला, तेच आता गोडधोड करून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे यांनीही भाजपला डिवचलं आणि म्हणाले, मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणावर मते दिल्यावर भाजपने त्यांना सत्ता जिहाद ठरवलं आणि आता तेच त्यांच्यासाठी saugat e modi kit वाटप करत आहेत. हा saugat e modi नाही, हा सौगाते सत्ता आहे.
काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या शमा मोहम्मद यांनी ट्विट करत म्हटलं, मुस्लिम समुदायाला खलनायक ठरवल्यानंतर, त्यांच्यावर द्वेषभूषण विचार केल्यानंतर, बुलडोझरने घरे पाडल्यानंतर आता भाजप ईदच्या दिवशी saugat e modi kit वाटत आहे. किती ढोंगी नाटक आहे. याच दरम्यान केंद्र सरकारच्या वक्फ विधेयकाला मुस्लिम संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला. काहींनी बिहारमध्ये भाजपच्या इफ्तार पार्टीवर बहिष्कार टाकला. त्यामुळे हा saugat e modi उपक्रम भाजपची प्रतिमा सुधारण्यासाठीचा प्रयत्न आहे का? भाजपने यापूर्वी मुस्लिम समाजाकडे दुर्लक्ष केलंय असं नाही. महाराष्ट्रात बावीस टक्के आणि गुजरातमध्ये वीस टक्के मुस्लिमांनी भाजपला मतदान केलं होतं. भाजपच्या मते केंद्र सरकारच्या योजनांमुळे पस्तीस टक्के लाभार्थी मुस्लिम आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजातील काही मतं मिळवण्याचा हा प्रयत्न असू शकतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी भाजप विरोधातील पक्षांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं. आसाममध्ये अजलम यांच्या ए I U D एफचा पराभव झाला आणि मुस्लिम मत एकत्र काँग्रेसच्या बाजूने गेलं. त्यामुळे भाजपच्या saugat e modi किटचा प्रत्यक्ष परिणाम मतदानावर किती होईल हे सांगता येत नाही. राजकीय खेळात कधी गोडधोड भेटतं तर कधी कटुता वाढते. saugat e modi kit गरीब मुस्लिमांसाठी एक संवेदनशील उपक्रम आहे की फक्त निवडणुकीसाठीचा तात्पुरता स्टंट? भाजपच्या या योजनेने मुस्लिम समाजातील कटुता कमी होईल का, की हे फक्त मतांसाठीचं राजकारण आहे? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.